नमस्कार मंडळी, Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण व्हेज cheese pizza बनवूया, तोही घरच्या घरी. आणि नाताळच्या पण सुट्ट्या चालू आहे, तर मुलांना रोज रोज काय बनवून द्यायचं खाण्यासाठी, तर आज काहीतरी चटपटीत म्हणून आज आपण दोन प्रकारचे व्हेजिटेबल पिझ्झा आणि डॉमिनोजचा मार्गरेटा पिझ्झा बनवूया. चला तर मग पटकन या रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, त्यासाठी सुरुवातीला आपण साहित्य बघूया. तर मी इथे सगळ्या भाज्या कट करून घेतल्या आहे. शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटोसुद्धा मी असा उभा कट करून घेतला आहे. तुम्ही याच्या बिया काढू शकता किंवा नाही पण, तर मी ठेवल्या आहेत बिया. त्यानंतर आपण इथे ऑलिव्ज वापरणार आहे, त्याचबरोबर जेलेपिनोसुद्धा वापरणार आहे. तर मंडळी, हे ऑप्शनल आहे, तुम्ही वापरू शकता किंवा नाही पण. तर इथे मी दोन प्रकारचे चीज वापरणार आहे. हे जे आहे रेग्युलर चीज आणि मोझरेलाचं चीज वापरणार आहे. तुम्ही इथे बघू शकता पिझ्झा सॉससुद्धा मी घेतला आहे. जर पिझ्झा सॉस घरी अवेलेबल नसेल तर आपण दुसराही घरी एक सिंपल असा पिझ्झा सॉस बनवून घेऊया. त्यानंतर इथे बाजारमध्ये रेडीमेड पिझ्झा बेस मिळतो, तर तो मी वापरणार आहे. त्यानंतर आपण बघूया रेड चिली फ्लेक्स आणि पिझ्झा ऑरिगॅनो. तर आता आपण पिझ्झा सॉस जर अवेलेबल नसेल तर घरी कसा पिझ्झा सॉस बनवायचा ते बघूया. तर मी इथे टोमॅटो सॉस घेतला आहे 3 मोठे चमचे आणि यामध्ये 2 चमचे आपल्याला शेजवान चटणी टाकून घ्यायची आहे. तर हा घरच्या घरी पिझ्झा सॉस तयार झाला आहे. याने सुद्धा पिझ्झा खूप छान लागतो. तर सगळे साहित्य हे सांगून झाले आहे. आता आपण तव्यावरती हा पिझ्झा बनवणार आहोत. तर थोडंसं बटर टाकून इथे मी पिझ्झा बेसला दोन्हीकडनंही बटर लावून घेत आहे आणि एकाच साईडने आपल्याला हा जो पिझ्झा बेस आहे तो भाजून घ्यायचा आहे, कारण एका साईडने तो नंतर भाजला जाणार आहे म्हणून. त्यानंतर आपण बेसवरती पिझ्झा सॉस लावून घेऊया, थोडंसं चीज किसून घेऊया, ऑलिपिनो आणि जलेपिनो टाकूया आणि सगळ्या भाज्या आपल्याला यावरती टाकून घ्यायच्या आहे. आणि सर्वात शेवटी यावरती आपण चीज टाकून घेऊया. तर तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही भाज्यांना थोडंसं मीठ लावून घेऊ शकता, नाहीतर मिठाची गरज नाही. त्यानंतर अजून मी चीज हे किसून घेणार आहे. मस्त चीज भरून आपण पिझ्झा बनवूया. तर हा पिझ्झा आता आपला भाजण्यासाठी रेडी आहे. तर मी तव्यावरती हा भाजून घेत आहे. तर गॅसच्या लो फ्लेमवरती आपल्याला हा तव्यावरती भाजून घ्यायचा आहे, वरती झाकण ठेवून. तर जवळपास 10 ते 15 मिनटं लागतात. आणि वरतून चीज मेल्ट झालं की समजून जायचं आपला पिझ्झा हा तयार झाला आहे. तर आता आपण चीज मेल्ट व्हायची वाट बघूया. तर हा पिझ्झा होईपर्यंत आपण मार्गरेटा पिझ्झा तयार करायला घेऊया.
तर मी यावरती घरी जो बनवला होता आपला पिझ्झा सॉस तो आपण लावून घेऊया आणि यावरती मी साधं चीज किसून घेणार आहे. त्याचबरोबर आपण आता मोझरेला चीजसुद्धा टाकून घेऊया आणि वरतून आपल्याला चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो हे भुरभुरून घ्यायचं आहे. तर मार्केटमध्ये ऑरिगॅनो नाही भेटलं तर पिझ्झा मिक्स म्हणून एक छोटी बॉटल येते, तर ती आपण वापरू शकतो. तर आता हा सुद्धा पिझ्झा रेडी आहे. हा आपण तव्यावरती भाजायला ठेवूया. तोपर्यंत पहिला पिझ्झा रेडी झाला की नाही ते बघूया. तर हे बघा, व्हेजिटेबल पिझ्झा हा आपला रेडी झाला आहे. छान असं चीज मेल्ट झालं आहे. तर आता आपण तव्यावरती काढून घेऊया आणि जो मार्गरेटा पिझ्झा आपण बनवला होता तो आता तव्यावरती भाजण्यासाठी टाकून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता हा मार्गरेटा पिझ्झासुद्धा मस्त असा तयार झाला आहे. खालून त्याचा बेस क्रिस्पी झाला आहे आणि वरतून मस्त असा चीजी आणि सॉफ्ट. तर मंडळी, आपण आवडीप्रमाणे व्हेजिटेबल पिझ्झावरती ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकू शकतो कमी जास्त. तर ऑरिगॅनोला चटपटीत असा फ्लेवर असतो, त्यामुळे पिझ्झा हा खूपच छान लागतो. तुम्हाला वाटल्यास तुम्ही टोमॅटो सॉससुद्धा यावरती टाकू शकता, पण मला याची गरज नाही वाटत. तर मंडळी, नाताळच्या सुट्टीमध्ये आणि मेन म्हणजे 31ला तुम्ही हा पिझ्झा बनवू शकता आणि पिझ्झा बनवून बघा कसा वाटला ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा. व माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.